नमस्कार मंडळी, मी आता लक्ष्मीपूर येथील अयोध्या टाकीजवळच्या जुन्या बाजारातील पुस्तकांचा या ठिकाणी व्यवसाय चालतोय किंवा जुन्या पुस्तकांचे बुकस्टॉल आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी जुनी पुस्तकं खरेदी विक्री केली जातात आणि जे गरजू विद्यार्थी असतात किंवा गरीब लोक असतात ते आपल्या पाल्यांना अगदी नवीन नवीन गाईड्स किंवा पुस्तकं आणू शकत नाहीत, त्यांच्यासाठी या ठिकाणची बुकस्टॉल अतिशय उपयोगी ठरतात. आणि स्पर्धा परीक्षा असू दे किंवा 8वी 9वी 10वीची किंवा पहिली दुसरीपासूनची सुद्धा पुस्तकं असू दे, ती पुस्तकं अतिशय कमी किमतीत अल्पदरात या ठिकाणी मिळतात. त्यामुळं या ठिकाणी गरजू गरीब मुलं त्यांचे पालक या ठिकाणी येऊन अशी पुस्तकं खरेदी करतात. यामुळे त्यांची कशी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सोय होते. आता बाहेर जर बघायला गेलं तर मोठ्या दुकानातनी किमती पुस्तकांच्या भयानक वाढलेल्या आहेत. त्यामुळं ही पुस्तकं अशा अगदी स्पर्धा परीक्षा देणारी सुद्धा मुलं असतात, ती मुलंसुद्धा या ठिकाणी येऊन पुस्तकं घेऊन जातात आणि अभ्यास करून पास चांगल्या मेरिटनं उत्तीर्ण होतात. आणि ही पुस्तकं खरोखर चांगलीसुद्धा असतात, अगदी फाटकी तुटकी वगैरे असे काय पुस्तकं हे अजिबात ठेवत नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता समजा पहिलीला मुलगा गेला तर तो इथनं समजा पुस्तकं घेतली तर परत दुसरी तिसरी चौथी जोपर्यंत त्याचं शिक्षण चालू असतंय तोपर्यंत ही साखळी चालू ठेवतात. त्यामुळं हा बुकस्टॉल किंवा इथं पुस्तकं खरेदी विक्रीचा हा व्यवसाय किंवा व्यवहार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतोय.
बरेच पालक आलेले आहेत ज्यांना आपल्या पाल्यांचं मुलांचं भविष्य निर्माण करायचं आहे. परिस्थिती गरीब असली तरी यातून काहीतरी मार्ग काढून त्यांना पुढे शिकवत राहण्याचा प्रयत्न करत आहेत.
डॉक्टर होमी भाभा पुस्तक येथे मी खरेदी केलेलं आहे. कमी किंमत आणि फायद्याच्या अभ्यासाच्या दृष्टिकोन चांगला आहे. पुस्तक पण चांगले असतात आणि बाहेर गेलं तर याची किंमत जास्त आहे. तर आपल्यासारख्या सामान्य माणसाला इथं परवडण्याच्या दृष्टिकोनाचं हे पुस्तक आहे.
या ठिकाणी बघायला गेलं तर एक दोन नव्हे, चांगली 10-12 पुस्तकाची दुकानं आहेत.
आम्ही पहिल्यापासून पुस्तकाचं म्हणजे गरिबांसाठी कारण की एकांची परिस्थिती अशी असतात, याची खरोखर शिकायची इच्छा म्हणजे अपूर्ण असते सगळी, पण त्यांची परिस्थिती पुस्तकं महाग असल्यामुळं त्यांची एकांची परिस्थिती पुस्तकं घ्यायचे हे नसतात. त्यामुळं आम्ही पुस्तकं जुनी पुस्तके हा व्यवसाय चालू केला. पहिला म्हणजे गरीब यांच्याकडनं आम्ही 75% आम्ही पुस्तक एक खरोखर ज्याची म्हणजे परिस्थिती नाही त्याला आम्ही 60%, 65% किंवा 75% आम्ही परिस्थिती बघून हे करतो आणि त्यांच्याकडनं आम्ही 50% रिटर्न पुस्तक घेतो. आता ही पुस्तकं घेऊन गेली, परत पुढच्या वर्षी त्यांची सिलेबस झाला, परत इथं आणून दिलं तर परत आम्ही 40 ते 50% पुस्तकं रिटर्न घेतो. म्हणजे कसं आहे, पहिले ते पूर्ण ग्रॅज्युएशनपर्यंत आम्ही पुस्तक एकदा रुटीन चालू झालं, पूर्ण गिऱ्हाईक आम्हाला कमीत कमी कमी एक 10 ते 15 वर्ष आमच्या गिऱ्हाईक कंटिन्यू येते. असं म्हणजे गरिबांची जिची म्हणजे परिस्थिती हे आहे ना, त्यांना गरजू म्हणजे त्यांचं गरिबांचं शिक्षण होतं. आता किमत्या वाढल्यामुळं एकांची जिची परिस्थिती नाही आहे ती काय नवीन घेऊ शकत नाही, कारण की आता महागाई वाढल्यामुळं त्यांच्या किमत्या पण डबल झालेल्या आहेत. कारण कागदाचा दर वाढल्यामुळं किमत्या पण वाढवलेल्या आहेत. तसं आमच्याकडे गोरगरीब खेड्यापाड्यातली गिऱ्हाईक घेऊन आमच्याकडनं सर्व पुस्तकं उपलब्ध असतात, घेऊन जातात. परत रिटर्न अभ्यास झाल्यावर इथं आणून देतात. हे गरिबांना म्हणजे कसं आहे बाबा, जुन्या बाजारात पुस्तकाचा व्यवसाय हा आहे, त्यामुळं आमच्याकडे टोटल सगळी गोरगरीब खेड्यापाड्यातली ही परिस्थिती म्हणजे बघून आमच्याकडे पुस्तक घेऊन जातात. नवीन घ्यायचे एकांची तर परिस्थिती नसत्या म्हणून आमच्याकडनं पुस्तक घेऊन जातात. तर आमच्याकडं टोटल पहिली ते पूर्ण डिप्लोमा, डिग्री डिप्लोमा, सगळं मेडिकल सगळं सगळे पुस्तकं मिळतात आमच्याकडं. टोटल कुठलीही पुस्तकं असू दे आमच्याकडे ही मिळणार. MPSC, UPSC सगळे जे बाहेर पुस्तकं जे नाही उपलब्ध ते आमच्याकडे मिळतात. 100% आमचं नसेल तर एखादा गिऱ्हाईक असेल परत जायचं असेल तर आम्ही बाहेरनं नवीन आणून डिस्काउंट 20 ते 25% म्हणजे ह्याला नवीनला पण डिस्काउंट देतो. म्हणजे आता नवीन म्हणजे कोणतं गरीब असेल तर बाहेर दुकानात गेला तर ती फुल किमती देतात. आमच्याकडे 15 ते 20% आम्ही पुस्तकाला गिऱ्हाईकांना कमी करून देतो नवीन. कारण की हे नवीन जर घेऊन जुन्याचं सेकंड हँड जर नसेल तर आम्ही नवीन आणून देतो, त्यात आम्ही डिस्काउंट देतो. आता तुम्ही नवीन जर गिऱ्हाईक जर दुकानात जर घ्यायला गेलं तर फुल किमतीत देतो आम्ही गिऱ्हाईकांना 15 ते 20% देतो. कारण की हे पुस्तक नवीन जर घेऊन गेलं परत पुढच्या वर्षी आम्हाला इथे विकायला 15 ते 20 म्हणजे 50% आम्ही रिटर्न घेतो. कारण की हे आम्हाला पुढच्या वर्षी दुसऱ्या गिऱ्हाईकाला देता येते. हे लॉ CET आहे टोटल, म्हणजे लॉ CET मराठीमध्ये पण आहे, हिंदी आहे. हे चालू घडामोडी आहे, जनरल नॉलेज, हे ॲप्टिट्यूड पूर्ण बँकेसाठी, MPSC total सगळे मॅथ्ससाठी उपयोग आहे. हे रेणा मार्टिन इंग्लिश ग्रामर.
ही सातवीची गाईड आहेत, पूर्ण नववीची आहेत. हे कॅम्प्युटर सायन्स आहे, TPS पूर्ण म्हणजे TPSची गाईड आहेत. पूर्ण हे सगळे MPSCची पुस्तकं आहेत, नीटचे आहेत, फिंगरटिपचे आहेत, CETचे आहेत, CET टार्गेटचे आहेत, RNचे आहेत. टोटल सगळं प्रकाशन मिळते. NDAचं पण भेटतं. सातवी आठवीची गाईड आहेत, नेव्ही भरती आहेत, नीटचे आहेत, पूर्ण सगळं ही पुस्तक मिळतात. आमचं दुकान सकाळी 10 वाजता चालू राहते, संध्याकाळी डायरेक्ट 8, 8:30 वाजता बंद करतो.
आणि आठवड्यातनं बंद वगैरे कधी असते काय?
आठवड्यातनं म्हणजे आपल्याला कसं आहे, कंटिन्यू गिऱ्हाईक म्हणजे दुकान चालू असतं.
हां,
फक्त आपल्याला म्हणजे ज्यावेळी कुठं बाहेर जायचं असेल, काय काय कामं असेल तर तेवढंच एक 2-3 दिवस तेवढं बंद असते किंवा बाहेर तेवढं, बाकी कंटिन्यू दुकान चालू असतं.
बरं, तुमच्या व्यतिरिक्त तुमच्या घरातलं इथं कोण असतंय का?
नाही नाही, मीच असतो. माझं बिंदू चौकात एक दुकान आहे.
हां,
बिंदू चौकात मेन महालक्ष्मीचं पार्किंग आहे, तिथे एक दुकान आहे, माझं दुकान आहे. दोन दुकान आहेत माझे, तिथं वडील असतात.
अच्छा, म्हणजे दोन दुकानं तुमची बुक स्टॉलची आहेत.
दोन. 40 वर्ष झालं आमचे पप्पा व्यवसाय करतात. माझं आता झालं 15-20 वर्ष झालं मी व्यवसाय करतो.
बरं, यातून तुम्हाला चांगली कमाई होते का?
हा, बऱ्यापैकी. म्हणजे बाहेर कसं आहे, बाहेर कामाला जाण्यापेक्षा तरी बरं आहे.
हं,
कारण की म्हणजे आमचं टोटल 4 महिने सीझन असतो.
हं,
शाळा चालू झाला ना, 4 महिने भरपूर चांगला इन्कम असतो.
हं.
तिथनं म्हणजे ऑफ सीझनला कॉलेज FY SY TY चालत म्हणजे रोजचं एक 800-900 रुपये तरी पडतं दिवसात कमी.
तर मंडळी, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, यांनी आता बरीच पुस्तकं या ठिकाणी आपल्या पाल्यासाठी घेतलेली आहेत. अक्षरशः बॅग भरली आहे त्यांनी या ठिकाणी पुस्तकाने. जी गरीब होतकरू मुलं असतात, पैशाची अडचण असते, आर्थिक अडचण असते, त्यामुळे या ठिकाणी अशी लोक या ठिकाणी येऊन पुस्तकं खरेदी करतात.
नमस्कार मित्रांनो, आम्ही गेली 10-12 वर्ष इथून पुस्तकं खरेदी करत आहे. माझी मुलगी आता फर्स्ट इयरला एक आहे आणि सेकंड इयरला एक आहे. कॉलेजपासून शालेय सर्व पुस्तकांची खरेदी आम्ही इथून केलेली आहे. एकदम कमी अल्प दरात यांनी आम्हाला पुस्तके देऊन आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे.
तर मंडळी, आणखी एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे समजा एखाद्या बुकस्टॉलकडे एखादं पुस्तक नसेलच तर शेजारच्या बुकस्टॉलवाल्यांच्याकडून सुद्धा ही पुस्तकं घेतात, किंवा समजा इथं कुणाकडे नसलं तर बाहेर कुणाकडं पण ते उपलब्ध करून ज्यांना हे पुस्तक हवं आहे त्यांना ते हे पुस्तक उपलब्ध करून देतात. त्यामुळं इथं गिराईक हे हमखास येतं आणि पुस्तक घेऊनच जात आहे. तर मंडळी, या ठिकाणी बघू शकताय, वडील व त्यांची मुलं अशा पद्धतीने या ठिकाणी येऊन त्यांना जी पुस्तकं हवी आहेत ती पुस्तके अशा पद्धतीने या ठिकाणी येऊन पुस्तके किंवा म्हणा किंवा गाईड्स म्हणा किंवा अन्य माहितीची जी पुस्तकं असतात ती पुस्तकं या ठिकाणी येऊन घेऊन जातात. आता शाळा लवकरच चालू होणार असल्यामुळे या ठिकाणी पुस्तके खरेदी करण्यासाठी गर्दी वाढत आहे आणि गर्दी ही संध्याकाळी 10 वाजेपर्यंत तरी अशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी असते. जुनी पुस्तके ही टाकाऊ नसून ती टिकाऊ असल्याचं या ठिकाणी सिद्ध होतं.
या छोट्याशा टपऱ्या किंवा खोकी वाटत असले तरी यामध्ये अनेक प्रकारच्या छोट्या मोठ्या पुस्तकांची छान पद्धतीने मांडणी केलेली आहे. असे असले तरी महत्त्वाचे म्हणजे यामध्ये ज्ञानाचा खजिना दडलेला आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ गरीब होतकरू ज्यांना खरोखरच शिकायचं आहे, गरीब असलं म्हणून काय झालं, शिक्षण हे कोणत्याही परिस्थितीत थांबवायचं नाही, तेव्हा गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवत राहा. तसेच महत्त्वाचं म्हणजे असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.